जालन्यात चेक बाउन्स प्रकरणी बिल्डर व्यावसायिकाला एक महिन्याचा कारावास. दरम्यान व्यवसायासाठी घेतलेल्या रकमेपोटी परतफेडीसाठी दिलेला चेक न वटवल्याप्रकरणी अतिरिक्त सत्र न्यायालयाने जालन्यातील बांधकाम व्यावसायिक अनुजकुमार सारस्वत यांना एक महिन्याची शिक्षा सुनावली असून संबंधित व्यवहारात 3,40,000 रुपये रक्कम परत करण्याचे आदेश दिले आहे. दरम्यान नामे शारदा गिल्डा यांच्याकडून 5 मे 2014 रोजी अनुज सारस्वत यांनी चेकद्वारे 2,50,000 रुपये रक्कम घेतली होती. ती रक्कम परतफेड करण्यासाठी 19 ऑक्टोबर 2020 रोजी सारस्वत यांनी चिखली अर्बन बँक जालना शाखेचा धनादेश दिला होता, परंतु खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने सदर धनादेश बँकेने स्वीकारला नाही. यानंतर शारदा गिल्डा यांनी कायदेशीर नोटीस पाठवूनही सारस्वत यांनी रक्कम अदा केली नाही. शेवटी गिल्डा यांनी न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली होती. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद, साक्ष पुरावे यांचे अवलोकन करून अनुजकुमार सारस्वत यांना न्यायालयाने एक महिन्याची शिक्षा सुनावत 3,40,000 रुपये रक्कम गिल्डा यांना परत करण्याचे आदेश अतिरिक्त मुख्य न्यायाधीश करीम खान यांनी दिले आहे.